चोरीच्या 7 दुचाकींसह एकाला अटक. नशिराबाद पोलीस ठाण्यात दाखल दुचाकी चोरीच्या गुन्ह्यात संशयित आरोपी शहाबाद शेख अब्दुल रहमान वय 24, रा. नशिराबाद ता. जळगाव याला नशिराबाद पोलिसांनी अटक केली आहे. मंगळवारी 2 जुलै रोजी त्याच्याकडून चोरीच्या 7 दुचाकी हस्तगत केली आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की, प्रणव पाटील यांची 50,000 रुपये किंमतीची दुचाकी चोरून नेल्याची घटना 6 जून रोजी घडली होती. या प्रकरणी नशिराबाद पोलीस ठाण्यात 7 जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान या गुन्ह्याचा तपास सुरू असतानाही दुचाकी शहाबाद शेख अब्दुल रहमान वय 24, रा. नशिराबाद ता. ची. जळगाव याने चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार नशिराबाद पोलिसांनी त्याला सोमवारी 1 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता गावातून अटक केली. त्याची कसून चौकशी केली असता त्याने मंगळवारी 2 जुलै रोजी अजून इतर चोरीच्या एकूण 7 दुचाकी काढून दिल्या. या प्रकरणी त्याच्यावर नशिराबाद पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ही कारवाई नशिराबाद पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Yunus Shaikh, Shivdas Chaudhari, Rajendra Thakare, Bharat Baviskar, Pankaj Sonawane, Sagar Bide, Pravin Lohar, Ajit Tadvi, Pohekar Ravindra Indhate यांनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Rajendra Thakare हे करत आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट.